नमस्कार, sonali's kitchen या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काळ्या घेवड्याचा भात, म्हणजेच काळा घेवडा वापरून मसाले भात आपण बनवणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या साहित्यातच आपला हा मसाले भात आहे तो तयार होतो. मस्त असा सुटसुटीत आणि झणझणीत हा मसाले भात तयार होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. काळ्या घेवड्याचा भात बनवण्यासाठी म्हणजे राजमा, काळा राजमा सुद्धा ह्याला म्हणतात. तर इथं मी ताजा घेतलेला आहे, म्हणजे वाळवलेला नाही घेतलेला, शेंगा असतात ना तर ते घेतलेले आहेत. तर मी इथं एक वाटी घेतलेले अशा प्रकारे सोलून. तर इथं मी एक मोठी वाटी असा हा जो तांदूळ आहे तो कोलम तांदूळ आहे, तर हा मी स्वच्छ धुवून असा अर्धा तासासाठी भिजत ठेवलेला होता. तरी तुम्ही तुमच्या जागे ह्याच्या जागेवर बासमती असं हे तांदूळ वापरू शकता. जो सुटसुटीत भात होतो ना तोच आपल्याला तांदूळ वापरायचा आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, दोन कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तमालपत्र, दालचिनी आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर एवढ्या साहित्यातच आपला भात आहे तो तयार होणार आहे. तर त्यासाठी इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर आपला गरम झालेला आहे. तरी तो तुम्ही कढईत किंवा पातेल्यातसुद्धा बनवू शकता. तरी तर मी आता दोन पळी एवढं तेल घालून घेते कुकरमध्ये. आता हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल तुमचं कडकडीत गरम झालं तरच फोडणी छान अशी बसते. आता सर्वप्रथम आपल्याला घालायचं आहे एक चमचा जिरं घालायचं आहे. फोडणी म्हणलं तर जिरे आणि मोहरी तर आलेच, त्याच्याशिवाय फोडणी अपूर्ण आहे. तर त्यासाठी आपल्याला जिरे आणि मोहरी घालायची आहे. तर मोहरी पण मी एक चमचा घालून घेते. जिरे मोहरी छान तडतडले की लगेच आपण जे तमालपत्र आणि जे दालचिनीचे तुकडे दोन घेतलेले आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत. तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले अजून ह्याच्यात ॲड करू शकता, तुम्हाला कुठले जास्त आवडतात ते घालू शकता. आता हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तर इथं ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. जर का तुम्हाला जास्त झणझणीत बनवायचं असेल ना तर इथं तुम्ही काळ्या मिरच्या घेऊ शकता किंवा तिखट दुसरं ॲड करू शकता. आता मिरची पण चांगली दोन मिनिटं परतून झाल्यावर जो कांदा उभा कट करून घेतलेला आहे तो आपल्याला घालायचा आहे. तो पण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा जास्त करपवायचा नाही, हलकासा त्याचा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ह्या स्टेजला आपल्याला मिडियम ठेवायची आहे, जास्त पण फुल ठेवू नका किंवा जास्त पण कमी ठेवू नका. कमी ठेवलं तर जास्त वेळ लागेल परतण्यासाठी, त्याच्यामुळे मिडियम फ्लेमवर आपल्याला हा जो कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. जे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे ती घालायची आहे. तर अशा प्रकारे कांदा परतून झाल्यावरच आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. जर का तुम्ही आधी घातले तर कांदा भाजेपर्यंत आलं लसूण पेस्ट आहे ते करपू शकते किंवा कुकरला लागू शकते, त्याच्यामुळे कांदा छान परतून झाल्यावरच आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
इथं तुम्हाला आलं घालायचं नसेल तर फक्त लसूण असा टेचून जाडसर असा घालू शकता. आता आलं लसूण पेस्ट पण छान अशी परतून झालेली आहे. दोन ते तीन मिनिटासाठी छान कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. मस्त असा त्याचा सुगंध दरवळत आहे. आता त्याच्यासोबतच आपल्याला जो आपण टोमॅटो घेतलेला आहे तर तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी असा उभा मोठासा कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसोबत जर तुम्हाला गाजर, बीन्स अशा कुठल्या भाज्या घालायच्या असतील ना तर तुम्ही घालू शकता, पण इथं फक्त मी टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो पण छान असं परतून झालं की आपल्याला आता जे सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा जे लाल मिरची पावडर असतं ते घातलेलं आहे. तर इथं मी हिरव्या मिरच्या घातल्यामुळे दुसरं कुठलं तिखट घालत नाही. आता इथं हे मसाले पण छान असं आपल्याला दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ नाही परतायचं, नाहीतर काय होतं मसाले आहेत ना तर ते करपू शकतात. हलकासा फक्त त्याचा मसाल्यासोबत कलर चेंज झाला पाहिजे. आता इथं छान असं मसाले परतून झाले की जो आपण घेवडा घेतलेला होता ना तर तो घालून घ्यायचा आहे. तर मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्कीच एकदा हा काळ्या घेवड्याचा भात करून बघा, खूप छान असा लागतो. तर हा भात स्पेशली सातारामध्ये जास्त प्रमाणात केला जातो, कारण हा जो घेवडा आहे तो सातारा जिल्ह्यात जास्त पिकतो, तिथं त्याच्यामुळे तिथं हा जास्त बनवला जातो. आता हा जो तांदूळ आपला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर स्वच्छ असा धुवून मी घेतला होता, अर्धा तास भिजत ठेवलेला होता. तर लक्षात ठेवायचा आपल्याला जो सुटसुटीत असा मोकळा भात होतो ना तर तोच तांदूळ वापरायचा आहे. चिकट असा भात वापरू तांदूळ वापरू नका, म्हणजेच इंद्रायणी असा हा तांदूळ वापरू नका. आता हा इथं मी कोलम घेतलेला आहे, तुम्ही आंबेमोहर किंवा बासमती असा हा घेऊ शकता. आता छान असा दोन मिनिटासाठी आपल्याला या मसाल्यांसोबत तांदूळ आहे तो परतून घ्यायचा आहे. बरेच जण काय करतात की पाणी घालतात आणि मग त्याच्यामध्ये नंतर उकळी आले की तांदूळ घालतात, तर तसं तुम्ही करू शकता. पण अशा प्रकारे केलं म्हणजे काय होतं, एक मस्तच अशी फोडणी बसते आपल्या भाताला आणि छान अशी टेस्ट येते आणि मस्त असा सुटसुटीत होतो. धुवून ठेवला, अर्धा तास भिजत ठेवला तर चांगला मोकळा होण्यासुद्धा मदत होते. त्याच्यामुळे तांदूळ हा अर्धा तास भिजत ठेवायचा म्हणजे छान भात होतो. आता इथं चांगला भात परतून तांदूळ परतून झाल्यावर आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथं लक्षात ठेवा, कुकरमध्ये भात बनवत आहे त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच एक वाटी तांदूळ घेतलेला आहे तर आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. जास्त पाणी घेऊ नका, तांदूळ कुठला वापरत आहे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं मी जो कोलम तांदूळ घेतलेला आहे तर त्याला जास्त पाणी लागत नाही, तर मी त्याच्या तांदळाच्या दुपटीने पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजेच दोन वाटी एवढं इथं मी पाणी घेणार आहे. आता इथं मी ज्या वाटीने तांदूळ घेतला होता ना त्या त्याच वाटीने दोन वाटी एवढं इथं मी त्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. ते संपूर्ण ह्याच्यामध्ये मी आता घालून घेते आणि छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ वगैरे मसाले हे छान असं ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला भातामध्ये मीठ घालायचं आहे चवी चवीनुसार. तर इथं मी आधी मीठ वापरलं नव्हतं त्याच्यामुळे आता इथं मी चवीनुसार एक चमचा एवढं इथं हे मीठ घालून घेते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता इथं पाण्याला एक उकळी येऊन द्यायची वाट बघायची आहे. तर इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि इथं बघू शकता पाण्याला उकळी आलेले आहे. उकळी आल्याच्या नंतर परत आपल्याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथं लक्षात ठेवायचं आपल्याला फुल गॅसवर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कमी गॅसवर आपल्याला पाच मिनिटासाठी हा जो भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर चला आता वाट बघून घेऊया. जवळजवळ पंधरा मिनटं झालेले आहेत. फुल गॅसवर इथं मी दोन शिट्ट्या आणि कमी गॅसवर पाच मिनिटासाठी हा भात आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता असं बघूनच मस्त असा मोकळा सुळसुळीत झालेला असं वाटत आहे. आता मस्त अशी कोथिंबीर घ्यायची आहे. जेव्हा आपला भात शिजून होतो त्याच वेळेस आपल्याला मस्त अशी हिरवीगार बारीक अशी कट करून इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं आपल्याला ह्या भातामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मस्त असा सुगंध दरवळत आहे आणि बघू शकता एकदम मोकळा असा झालेला आहे. अजिबात पाणी जास्त झालेलं नाही किंवा कमी पण पडलेलं नाही. छान असं इथं आपल्याला भात आहे तो शिजलेला आहे. आता इथं कोथिंबीर छान अशी मी मिक्स करून घेते आणि आता एक सर्विंग बाउलमध्ये हा मी जो भात आहे तो काढून घेते. झटपट असं इथं आपला हा काळा घेवड्याचा मस्त असा आपला हा भात आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता कलर तर मस्तच आलेला आहे पण चव तर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा हा जो काळ्या वाटाण्याचा भात आहे ना तर तो नक्कीच करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्ही बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.